नमस्कार. रम्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रम्या पार्थला बोलते, पार्थ, आज सकाळी तू मला बेडरूम मधून बाहेर काढलंस अगदी फरफटत. त्यावेळेला पार्थ बोलतो, रम्या माझं लग्न झालंय, तू माझ्याशी असं वागू शकत नाहीस. त्यावेळेला रम्या बोलते, पार्थ अरे जिच्याशी तुझं लग्न झालंय, खरोखर जरा विचार कर, ती तुला नवरा तरी मानते का? पार्थ अरे तू माझा विचार का करत नाहीस? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, गप्प बस, तू काय बोलतेस तुझं तुला तरी कळतंय का? रम्या जरी त्या मला नवरा मानत नसल्या तरी सुद्धा ती माझी बायको आहे आणि बायको म्हणून फक्त आणि फक्त त्यांचाच अधिकार आहे. त्यामुळे तू तो अधिकार कधीच हिरावून घेण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर मी काय करेन ना ते तुझं तुला कळणार नाही. तेव्हा मात्र रम्या पार्थच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात मात्र तिथे काव्या आलेली असते आणि काव्या पार्थच्या समोरच, एवढंच काय तर घरातले सगळेजण तिथे असतात, त्यांच्या समोर रम्याचा हात मुरगळते आणि तिच्या सटकन अशी कानाखाली मारते आणि रम्याला म्हणते, रम्या माझ्या नवऱ्याच्या जवळ जायचा प्रयत्न करायचा नाही, माझ्या नवऱ्यापासून चार हात लांब राहायचं, नाहीतर तुझं काय करीन ना तुलाच कळणार नाही. तेव्हा लगेच रम्या बोलते, काव्या तू ज्याला नवरा म्हणतेस तो तुझा नवरा आहे तरी का? स्वतःच्या मनाला विचार, नवरा म्हणून त्याला मान तरी देतेस का? तेव्हा लगेच काव्या बोलते, तो आमचा प्रश्न आहे, आम्ही नवरा बायको ते बघून घेऊ, पण तुला यामध्ये पडायची गरज नाही. रम्या एक गोष्ट लक्षात ठेव, मी सगळ्या गोष्टी मान्य करेन, पण या गोष्टीमध्ये मात्र तू पडायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, काव्या तुझी हिंमतच कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा लगेच काव्या बोलते, तू जर का माझ्या नवऱ्याच्या जवळ जरी आलीस ना तरी माझी हिंमत काय तुला दाखवूनच देईन, माझ्यापासून आणि माझ्या नवऱ्यापासून चार हात लांब राहायचं. तेव्हा नंदिनी रम्याला बोलते, रम्या ऐकलं नाहीस का काव्या काय म्हणाली? जर का तू तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न जरी केलास तरी सुद्धा तुला या घरातून मी बाहेर काढेन. तेव्हा लगेच वसू आत्या मोठ्याने बोलते, वाह वाह विक्रमादित्य वाह, अरे तुझ्या सुना माझ्या लेकीला काहीही बोलतात, तिचा अपमान करतात, उठसूट तिला घराबाहेर काढायचा प्रयत्न करतात आणि तुम्ही मात्र दोघंही गप्प राहता. विक्रमादित्य अरे हे घर तुझं आहे ना, आश्रित म्हणून आम्हाला या घरात राहायचं नाही. तेव्हा लगेच मालिनी बोलते, आश्रित म्हणून जर का तुम्हाला या घरात राहायचं नसेल ना तर वसुताई तुम्हाला आणि तुमच्या लेकीला या घराचे दरवाजे उघडे आहेत, तुम्ही कधीही तुमचा बोजा बिस्तर आवरा आणि इथून निघून जा.
कारण माझ्या मुलांच्या संसारात लुडबुड करणाऱ्या कोणत्याच मुलीला माझ्या घरात जागा नाही. त्यावेळेला विक्रमादित्य बोलतात, मालिनी अगं काय बोलतेस तू? त्यावेळेला मालिनी बोलते, तुम्ही गप्प बसा, तुम्हाला बोलायची गरज नाही. काय आहे ना, प्रत्येक वेळेला या रम्यामुळे घरात भांडणं होतात, प्रत्येक वेळेला या रम्यामुळे पार्थ आणि काव्यामध्ये दुरावा येतो आणि काहीही झालं तरी मी रम्याची ही नाटकं सहन करणार नाही. मी रम्याला ऑलरेडी सांगितलंय, जर का रम्याची ही नाटकं सुरू असली तर रम्या या घराबाहेर असेल. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, वा मालिनी वा, शेवटी तू तुझे रंग दाखवलेसच. काय विक्रमादित्य, बरोबर ना? तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, बस झालं, मला खरं तर याच्यामध्ये पडायचंच नाही. अरे काय चाललंय उठसूट भांडणं? रम्या अगं का तू अशी वागतेस, का तू नीट वागत नाहीस? अगं स्वतःच्या मनाला सावर ना, नको ना असं वागूस, का जगाला त्रास देतेस? तेव्हा लगेच रम्या बोलते, मामा तुला माझा त्रास दिसत नाही, माझा रम तुला बाकी सगळ्यांचा त्रास दिसतोय, पण माझ्या त्रासाचं काय? मी पार्थ शिवाय राहू शकत नाही. ही काव्या जेव्हा जेव्हा पार्थ जवळ असते तेव्हा तेव्हा मला त्रास होतो. तेव्हा नंदिनी बोलते, रम्या एक गोष्ट लक्षात ठेव, पार्थचं तुझ्यावरती कधीच प्रेम नव्हतं, पार्थने कधीच तुझ्यावरती प्रेम केलेलं नाही. आणि खरं सांगायचं तर रम्या, पार्थपासून तू लांबच राहा आणि माझ्या बहिणीच्या आयुष्यात जर का ढवळाढवळ केलीस तर मग मी तुला सुखाने जगू देणार नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडते. रम्या बोलते, नंदिनी पुरे झालं, मी कुणाच्याही आयुष्यात ढवळाढवळ करत नाही. मी तुला आधीही सांगितलंय या काव्याला पार्थ सोबत संसार करण्यात इंटरेस्टच नाही, तरी सुद्धा या काव्याला तू मुद्दामून पार्थच्या आयुष्यात ठेवलंयस. त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, ए काही काय बोलतेस, काव्या या घरची मोठी सून आहे आणि काव्या या घरची मोठी सून असल्यामुळे काव्या जे म्हणेल तेच योग्य. तेव्हा लगेच काव्या बोलते, खरं सांगू का काकू, मला मोठी सून लहान सून असा अधिकारच नको आहे. मला फक्त माझ्या नवऱ्याच्या जवळ यायचा प्रयत्न करणारी ही रम्या या घरात नको आहे. काकू प्लीज याचं काही करता आलं तर तुम्ही करा, कारण पार्थला खूपच त्रास होतो. तेव्हा मात्र जीवा काव्याकडे बघतच राहतो. त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, काव्या मला खरंच खूप आनंद झाला, एवढा आनंद झालाय की मी तुला सांगू शकत नाही. आज तू पार्थला काय आवडतं काय नाही याची मनापासून खरं सांगायचं तर काळजी घेतेस तर मला बरं वाटतंय. रम्या, वसुताई प्लीज तुम्ही जरा थोडा विचार करा, थोडे दिवस तुम्ही गावाला जाऊन या. काय ना वसुताई, तुमच्या मुलीला थोडे दिवस वातावरण चेंज व्हायची गरज आहे. ते जर का वातावरण चेंज झालं तर कदाचित ती परत एकदा नीट विचार करेल आणि मग नीट वटणीवर येईल. तेव्हा लगेच वसू आत्या म्हणते, अगं सरळ सरळ बोल ना मालिनी की तुम्ही दोघींनी या घरातून निघून जा म्हणून. तेव्हा लगेच मालिनी बोलते, खरं तर मला असंच म्हणायचं होतं, पण मी तुमच्याशी नीट बोलते तर माझ्या प्लीज गोष्टीचा अर्थ वेगळा काढू नका. आता तुम्हाला जर का अर्थाचा अनर्थ करायचा असेल तर मी काहीच करू शकत नाही, पण मी एकच गोष्ट सांगेन, प्लीज स्वतःला थांबवा आणि लवकरात लवकर स्वतः नीट काय ते विचार करा. तेव्हा मात्र वसू आत्या खूपच चिडते आणि ती रम्याला बोलते, रम्या चल आपण हे घर सोडून निघूया. रम्या मला आता इथे नाही राहायचं आणि तुला जर का इथे राहायचं असेल तर तू इथे राहा. तेव्हा लगेच रम्या बोलते, अजिबात नाही, मी इथून कुठेही जाणार नाही. तेव्हा लगेच मालिनी बोलते, जावं लागेल, तुला माझ्या घरात थारा नाही म्हणजे नाही आणि तू माझ्या घरात राहायचं नाहीस म्हणजे नाही. मला काही झालं तरी तू माझ्या घरात नको आहेस. त्यावेळेला मात्र वसू आत्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला वसू आत्या म्हणते, मालिनी मी माझ्या मुलीला घेऊन जातेय, पण तिचा असा चार चौघात प्लीज अपमान करू नकोस. तू जरा शांत राहशील का? तू जर का शांत राहिलीस तर सगळं काही नीटच होईल. प्लीज जरा तू गप्प बस. तेव्हा मात्र मालिनी तिच्याकडे बघतच बसते आणि त्यावेळेला वसू आत्या मोठ्यानी बोलते, मालिनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी हे कधीच विसरणार नाही की तुम्ही आम्हाला घराबाहेर काढताय. तेव्हा विक्रमादित्य बोलतात, वसुताई अगं तुला कोणीही घराबाहेर काढत नाही, जरा हवा पालटसाठी तू जरा बाहेर जाऊन ये, कारण रम्याला त्या गोष्टीची गरज आहे. तेव्हा मात्र वसू आत्या विक्रमादित्यांकडे रागाने बघत असते. त्यावेळेला काव्या रम्याला बोलते, रम्या जर का इथे राहायचं असेल तर नीट राहायचं, पार्थ पासून चार हात लांब राहायचं, नाहीतर दात घशात घालायला सुद्धा मी मागे पुढे बघणार नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच घाबरते आणि मोठ्याने बोलते, बस झाला, अति होतंय तुझं आता हे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, पहिल्यांदा काव्याने रम्याला चांगला धडा शिकवलाय का? तिची योग्य ती लायकी तिला दाखवली का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.